नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा सुंदर ठिकाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत जिथे निसर्गाची अथांगता, इतिहासाची साक्ष आणि मनाला शांती देणारी अनेक ठिकाणे आहेत. आपण बोलत आहोत ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्याबद्दल. मुंबईपासून अगदी जवळ असूनही शहापूरने आपली नैसर्गिक आणि ऐतिहासिक ओळख जपली आहे. चला तर मग शहापूर तालुक्यातील पर्यटन स्थळाविषयी माहिती पाहूया. आपल्या प्रवासाची सुरुवात करूया शहापूरच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या माहुली किल्ल्यापासून. हा किल्ला मध्ययुगीन काळात अत्यंत महत्त्वाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊसाहेब गरोदरपणात काही काल येथे राहिल्या होत्या असे मानले जाते. हा किल्ला अनेक लढायांचा साक्षीदार आहे आणि ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी एक नंदनवन आहे. पावसाळ्यात तर या किल्ल्याचे सौंदर्य आणखी खुलून दिसते. माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी निसर्गाच्या कुशीत वसलेले राजमाता जिजाऊ उद्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील ऐतिहासिक क्षणांचे भव्य शिल्पचित्रण साकारण्यात आले आहे, जे पाहणाऱ्यांना इतिहासाची जिवंत अनुभूती येईल. निसर्गप्रेमींसाठी शहापूर म्हणजे एक स्वर्गच. इथे अनेक सुंदर धबधबे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे प्रसिद्ध अशोका धबधबा. पावसाळ्यात याची भव्यता अधिकच वाढते. तसेच चौडे धबधबा देखील पर्यटकांना आकर्षित करतो. या धबधब्याच्या थंडगार पाण्यात डुबण्याचा अनुभव काही औरच असतो. शहापूरमधील जांभे धरण हे देखील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. धरणाच्या शांत पाण्यात बोटिंगचा आनंद घेता येतो. आजूबाजूचा निसर्ग मन मोहून टाकतो. कुंदन धबधबा हा देखील एक सुंदर ठिकाण आहे, जो वर्षभर वाहत असतो आणि त्यामुळे इथे पर्यटकांची गर्दी असते. शहापूरमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक शांतता शोधणाऱ्यांसाठी जैन मानस मंदिर हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. सावरोली गावाजवळ असलेले हे मंदिर जैन धर्माचे एक पवित्र स्थान आहे. इथे शांतता व सुंदर वास्तुकलेचा अनुभव घेता येतो. शेलवली येथील श्री खंडोबाची प्रति जेजुरी हे मंदिर देखील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. इथे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणाला जागृत देवस्थान म्हणून विशेष महत्त्व आहे. कुंदे आटगाव येथील पांडवलेणी पुरातन श्री शिवमंदिर हे एक प्राचीन शिवमंदिर आहे. या ठिकाणी ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे, जे इतिहासप्रेमींना आणि भाविकांना आकर्षित करते. ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी ajoba parvat एक उत्तम पर्याय आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीराम यांचे पुत्र लवकुश यांचा जन्म येथेच झाला होता आणि माता सीता, भगवान श्रीराम, श्री हनुमान यांचा येथे वास्तव्य होता. तसेच ऋषी वाल्मिकींचा आश्रमही येथेच होता असे मानले जाते.
टाकी पठार हे एक तीर्थक्षेत्र आहे, जे धार्मिक पर्यटकांसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. इथे शांतता आणि निसर्गाचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या प्रमुख धरणांपैकी एक असलेले तानसा धरण हे एक नयनरम्य पर्यटन स्थळ आहे. तानसा वन्यजीव अभयारण्य हे देखील ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे अभयारण्य आहे, जिथे विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राणी पक्षी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, शहापूर तालुका हा निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म यांचा एक सुंदर संगम आहे. इथे प्रत्येक पर्यटकासाठी काहीतरी खास आहे. तुम्ही जेव्हा कधी मुंबई किंवा ठाण्याजवळ असाल तेव्हा शहापूरला नक्की भेट द्या आणि या सुंदर ठिकाणांचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन ठिकाणाबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.